जातं. एक आदर्श शिक्षक म्हणून त्यांनी एक जबरदस्त कार्य आपल्या या वाडा तालुक्यामध्ये केलेलं आहे. अनेक विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम आणि विद्यार्थी निलेश पाटील आपणास विनंती करतो, आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करायचं आहे. सन्माननीय पत्रकार अनिल पाटील यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. तत्पूर्वी आपल्या या दहीहंडी उत्सवाची सुरुवात होते ती आम्ही नारेकर या गोविंदा पथकाच्या सलामीने. सर्वात महत्वाची गोष्ट, सातत्यानं मागील दोनही वर्षे ही दहीहंडी फोडण्याचा मान पटकावणारे आम्ही नारेकर गोविंदा पथक. या ठिकाणी आपल्या या वाडा तालुक्यामधील एक उत्तुंग राजकीय नेतृत्व म्हणून आपल्या या वाडा तालुक्यातील राजकीय पटलावरील एक उत्तुंग नेतृत्व, ज्यांनी या सहकार क्षेत्रामध्ये आपलं
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी,
जय, जय शिवाजी. दहीहंडी खऱ्या अर्थानं भारताच्या कानाकोपऱ्यातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक देश विदेशांमध्ये संपन्न होणारा हा सण, हा उत्सव आणि खऱ्या अर्थानं जगाला भुरळ घालणारा आपला हा दहीहंडी उत्सव. आणि या उत्सवातील हा जो हंडी फोडण्याचं जे कौशल्य आहे, हंडी फोडण्याचा जो खेळ आहे, हा खेळ या खेळाने खऱ्या अर्थानं जगाला भुरळ घातले आणि अगदी अनेक देशांमधून विविध गोविंदा पथके आपल्या देशामध्ये आपलं कौशल्य दाखवण्यासाठी येत असतात, याची आपल्याला सगळ्यांना जाणीव आहे. या ठिकाणी गोविंदा आपला या ठिकाणी थर लावण्याचा प्रयत्न. आम्ही नारेकर गोविंदा पथक.
गणपती बाप्पा
मोरया. अतिशय सुंदर आणि अतिशय चपळाईनं या ठिकाणी हे आपले सर्व गोविंदा आपलं कौशल्य या ठिकाणी दाखवत आहेत.
आई गावदेवी माता की.
आणि आपला अंतिम गोविंदा या ठिकाणी सलामीसाठी पुढे जातोय.
चला चला, एक दोन
क्या बात आहे. अतिशय सुंदर आणि अतिशय कौशल्यपूर्ण,
किशन, कमान किशन.
अतिशय सुंदर पद्धतीनं, अतिशय कौशल्यानं
गणपती बाप्पा बोल बजरंग, बोल बजरंग.
या ठिकाणी म्हणजे थर आहे, ते थर या ठिकाणी लावले जात आहेत. क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
बोल बजरंग. आई गावदेवी माते की.
खेळ एकाग्रतेचा आहे, खेळ कौशल्याचा आहे, खेळ एकात्मतेचा आहे.
नवनाथ कमान, नवनाथ कमान.
एकतेची भावना या ठिकाणी वृद्धिंगत करण्याचा, यस, वृद्धिंगत करण्याचा या ठिकाणी.
सावकाश, सावकाश.
अतिशय सुंदर आणि अतिशय खऱ्या अर्थानं आपलं कौशल्य पणाला लावून हा सावकाश, सावकाश. एक बाळ कृष्ण या ठिकाणी तो या ठिकाणी वर चढला. बाळा, नाव काय आपलं? सिद्धेशसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्यात. अतिशय सुंदर, अतिशय किरकोळ शरीरयष्टी असणारा आणि अतिशय चपळाईनं त्याची नजर तुम्ही पाहिली तर अतिशय एकाग्रतेने तो त्या ठिकाणी चढत होता. खूपच छान सिद्धेश या ठिकाणी. सिद्धेश माननीय महादेव घाटाळ साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त शुभेच्छा. तसेच आमचे आदरणीय सर सन्माननीय मनोजजी पाटील यांच्याकडूनही.